कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लांजा तालुक्यातील आजगे येथील श्रीदेवी इटलादेवी आणि आडवली गावचे ग्रामदैवत श्रीदेव गांगेश्वर या बहीण भावाच्या पालखी भेटीचा सोहळा शनिवारी आडवली येथे पार पडला. हा बहीण भावाच्या भेटीचा सोहळा पाहण्यासाठी दोन्ही गावातील हजारो भाविकांनी उपस्थिती लावली होती. आजगे येथील श्री रवळनाथ इटलादेवी देवस्थान असून इटलादेवी आणि आडवली येथील श्रीदेव गांगेश्वर या बहीण भावाची वर्षातून शिमगोत्सवात एकदा पालखी भेट होते. हा पालखी भेटीचा सोहळा पाहण्यासाठी हजारो भाविक उपस्थित असतात. पालखी भेट आलटून पालटून होते, म्हणजे एका वर्षी इटला देवीची पालखी भाऊदेव गांगेश्वर याला भेटण्यासाठी आडवली गावी जाते, तर दुसऱ्या वर्षी श्रीदेव गांगेश्वर हा आपल्या बहिणीला भेटण्यासाठी आडवली येथे भेट घेण्यासाठी येतो. यावेळी दोन्ही बहीण भावांच्या पालखीसोबत हजारो भाविक देखील उपस्थित असतात. भाऊ गांगेश्वर याची भेट घेतल्यानंतर बहीण इटला देवीची पालखी दहा किलोमीटर अंतर चालून पुन्हा सायंकाळी आजगे गावी दाखल झाली. त्यानंतर रात्री देवीच्या मांडावर विविध कार्यक्रम पार पडले.
रवळनाथ इटलादेवी देवस्थान आजगे, त्याच्यातून इटलादेवी बहीण आणि गांगेश्वर भाऊ जे गाव आडवली यांची ही वर्षाला या दिवशी भेट असते आणि ती दरवर्षी आलटून पालटून भेट असते. आणि यावर्षी आम्ही आजग्याची इटलादेवी मन देवी आडवली गावामध्ये आलेली आहेत. त्याच्याबरोबर हजारो लोक भाविक आलेले आहेत, त्यांनी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे आणि ही जी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे, ही परंपरा वर्षानुवर्ष शेकडो वर्षापूर्वीपासून ही चालू आहे. दोन गावाची जे दरवर्षी आलटून पालटून प्रत्येक गावाची गावाची म्हणजे या दोन देवांची ही वार्षिक भेट असते. त्याच्यामध्ये हजारो भाविक त्याच्यात सहभाग घेतात.